चला आज बनवूया झटपट तयार होणारी चमचमीत sukatchibhaji. त्यासाठी या इथं sukat नीट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे sukat एका कढईमध्ये भाजण्यासाठी घालायचं आहे. sukat छान खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतलेलं sukat एका ताटामध्ये काढून त्यामध्ये पाणी घालून हलक्या हाताने हे sukat दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, लसूण, आलं, कोथिंबीर पाण्याचा वापर न करता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. कढईमध्ये फोडणी करता तेल घातलं, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा बनवून घेतलेलं वाटण छान परतून घेतलं. माऊली स्पेशल काळा मसाला, माऊली स्पेशल नॉनव्हेज गरम मसाला मी या भाजीसाठी वापरणार आहे. या मसाल्यांमुळे भाजीला चव खूप छान येते आणि रंग पण छान येतो. काळा मसाला घातला, गरम मसाला, हळद पावडर, धना पावडर, लाल मिर्च पावडर, त्याचबरोबर थोडंसं पाणी घालून मसाले परतून घेतले. sukat आणि चवीकरता मीठ घालून हे sukat छान परतून घेतलं. त्यानंतर गरम केलेलं पाणी घालून भाजी शिजवून घेतली. तुम्हाला जर काही माऊली स्पेशल मसाले ऑर्डर करायचे असतील तर कॅप्शनमध्ये लिंक देते आणि स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही हे मसाले ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.